आदरणीय स्पर्धा संयोजक, दिलदार परीक्षक आणि माझ्यासारखेच जिद्दीने स्पर्धेत उतरलेले स्पर्धक मित्र आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. आज मी आपल्यासमोर विषय मांडते आहे, आजचा विद्यार्थी ज्ञानार्थी की परिक्षार्थी. इयत्ता सहावीच्या वर्गात शाळा तपासणीसाठी आलेल्या अधिकारी साहेबांनी मुलांना एक प्रश्न विचारला, सांगा मुलांनो, तुम्हाला संत ज्ञानेश्वर, तुकाराम, जनाबाई यांच्याबद्दल काय माहिती आहे? वर्गातील मुले एकमेकांकडेच पाहत होती आणि तेवढ्यात त्यातीलच एका मुलाने अधिकाऱ्यांना विचारले की सर, पाच मार्क्ससाठी ज्ञानेश्वर सांगू की दोन मार्क्ससाठी? हा साधा सुद्धा प्रश्न नाहीये, तर मनाला सुन्न करून सोडणारा आणि विचार करण्यास भाग पाडणारा एक जटिल प्रश्न आहे. खरंच आजचा विद्यार्थी ज्ञानार्थी आहे की परीक्षार्थी? कसे जगावे कसे मरावे विचारते हे केविलवाणे मन, कसे जगावे कसे मरावे विचारते हे केविलवाणे मन, कलियुगात जगण्यासाठी हवे आहे शिक्षण आणि धन. आजच्या एकविसाव्या शतकात तंत्रज्ञान, राहणीमान व सर्वसामान्य जीवनात इतक्या जलद गतीने बदल घडत चालले आहेत की दैनंदिन जीवनाच्या गरजा भागविण्यासाठी प्रत्येक माणसाकडे शिक्षण आणि धन या दोन्ही गोष्टी असणे अत्यंत आवश्यक झाले आहे. परंतु आजच्या विद्यार्थ्यांची शिक्षणाबाबतची धावपळ पाहता आजच्या घडीला ज्ञानार्जनापेक्षा परीक्षेत भरघोस मार्क्स मिळण्यावर त्यांचा भर अधिक आहे असे दिसून येते. आणि म्हणूनच वाटते आजचा विद्यार्थी ज्ञानार्थी की परीक्षार्थी. विद्या अधिकार्थी म्हणजेच विद्यार्थी जो विद्या आत्मसात करतो व त्यातून आपला सर्वांगीण विकास साधतो, स्वतःचे विचार परिपक्व करण्यासाठी शिक्षण घेतो, तो खरा विद्यार्थी. म्हणूनच विनोबा भावे म्हणतात, माणूस हा शेवटच्या श्वासापर्यंत विद्यार्थी असतो. पण आज एकविसाव्या शतकात विद्यार्थी जगात डोकावून पाहताना आपल्याला केवळ विद्यार्थी म्हणून वावरणारे आणि मार्क्सच्या मागे धावणारे बरेच मार्क्सवादी आढळतात. या स्पर्धेच्या जगात टिकून राहायचे असेल तर परीक्षेतील गुण हे अत्यंत महत्त्वाचे आहेत असे लहानपणापासून मुलांच्या मनात बिंबवले जाते. शाळेत शिक्षक, घरी पालक आणि समाज सुद्धा या मार्क्सच्या तराजूमध्ये मुलांची तुलना करताना दिसतो. त्यामुळेच विद्यार्थी केवळ परीक्षेपुरताच शिकतो. शिक्षण घेऊन केवळ परीक्षेत पास होणे ऐपत व्हावं आणि त्यानंतर शिक्षणाला विसरून द्यावं असा चुकीचा विचार करून विद्यार्थी केवळ परीक्षार्थी बनले आहे. शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी परीक्षेत जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी धडपडत असतात. सत्तर ऐंशी टक्के गुण मिळवून M B M, M B M, M B M com करणारे विद्यार्थी परीक्षेत जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी धडपडत असतात आणि ते नोकरीच्या मुलाखतीत मात्र नापास होतात. अठरा वीस वर्ष सतत सतत क्रमिक अभ्यासक्रम पार पाडण्याच्या धडपडीतून जीवन व्यवहाराचे ज्ञान संपादन होत नाही आणि मग वाट्याला येते ती केवळ निराशा.
मानववंशशास्त्रज्ञ मार्गरेट मीड म्हणतात की तुम्ही तुमच्या मुलांना काय विचार करायचा हे शिकविण्यापेक्षा कसा विचार करायचा हे शिकवा, त्यामुळे तुमच्या मुलांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. पण आज तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल, दूरदर्शन, सामाजिक सामाजिक माध्यमे आणि नवीन उदयाला येत असलेल्या ए आयच्या जगात मुलांचा कल ज्ञानार्जन करण्याऐवजी परीक्षेत जास्त गुण मिळवण्याकडे असतो. ज्ञानार्जन करून स्वतःच्या विचारांच्या कक्षा रुंदविण्याऐवजी विद्यार्थी परीक्षेत जास्त गुण मिळवून मार्क्सचे धनी होण्यात धन्यता मानतात. इतिहासाची पुनर्जुळणी करताना आपल्याला असे अनेक दाखले देता येतील ज्यांनी परीक्षेतील गुणांनी नाही तर स्वतःच्या ज्ञानाने जगाला प्रकाशित केले आहे. मग ते थॉमस अल्वा एडिसन असो की शाळा किंवा परीक्षा ही मानवी बुद्धीसाठी असणारी तुरुंगे असे म्हणणारे पहिल्या साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळविणारे रवींद्रनाथ टागोर असो. आपला इतिहास अशा कित्येक महान पुरुषांच्या कथांनी प्रेरित आहे. यतः चतुर्भि कनक परीक्षते विघर्षण छेदन पताडने ततः चतुर्भि मनुष्य परीक्षते ज्ञानेन शीलेन गुणेन कर्मणा. वरील सुभाषितात असे सांगितले आहे की सोन्याला त्याच्यातले गुण झळकण्यासाठी आगीत तापावे लागते, घासावे लागते, ठोकून द्यावे लागते, मग त्यातून सुंदर दागिना तयार होतो. पण आजच्या विद्यार्थ्यांची पारख मात्र परीक्षेत चार पाच पानी उत्तर खरवडून त्यातून मिळणाऱ्या मार्क्सवरून केली जाते. ही परिस्थिती बदलायची असल्यास शिक्षणाला मूल्यांची जोड असणे गरजेचे आहे. संत हा परीक्षेतील पाच गुणांचा प्रश्न न बनता त्यांचे आचार विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजविले गेले पाहिजेत, मगच एक सुंदर आनंदी जग निर्माण होईल. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद म्हणतात की देशात खऱ्या अर्थाने लोकशाही नांदवायची असेल तर कोणत्याही तपशिलाची किंवा आकडेवारीची गरज नाही, तर योग्य ज्ञानावर आधारित शिक्षण पद्धतीची गरज आहे. जाता जाता महान कीर्तीचे शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांचे वाक्य सांगते, शिक्षण हे घोकंपट्टीचे शस्त्र नाही तर मेंदूला तरबेज करणारे शास्त्र आहे. निश्चितच आपण या शास्त्राचा उपयोग करून ज्ञानार्जित होऊया अशी सदिच्छा व्यक्त करून मी आपला निरोप घेते.
वेळ समाप्त. वेळ समाप्त.
धन्यवाद.
चार.